कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमध्ये गावठी हातभट्टीच्या दारूची खुलेआम विक्री, खाडीपट्ट्यात गावठी दारूचा व्यवसाय बोकाळला. लोटे MIDC मधील दुर्घटनाग्रस्त लक्ष्मी ऑर्गॅनिक कंपनीची चौकशी सुरू. वायू गळती कशी झाली याबाबत घेणार माहिती. स्थानिकांकडून कंपनीवरती कारवाईची मागणी. खारघर प्रकरणात दुसरा आरोपी अटकेत. हत्येप्रकरणी पोलिसांना मिळाले मोठे यश. ओव्हरटेक करण्यावरून झाला होता वाद. आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून पुन्हा एकदा घमासान. पालकमंत्री पदासाठी राष्ट्रवादी इच्छुक, परंतु भरत गोगावले मात्र पालकमंत्री पदासाठी ठाम. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यामधील सुरू असलेले अवैध धंदे बंद करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते अब्दुल्ला नाडकर यांच्याकडून होत असतानाच खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती गावठी हातभट्टीच्या दारूची सर्रास खुलेआम वाहतूक आणि विक्री होत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमुळे उत्पादन शुल्क विभाग आणि स्थानिक पोलीस प्रशासन नेमकं करतंय तरी काय असा प्रश्न देखील समोर येत आहे.
दौंड्याला पक्याने होतो.
अरे हो, कुठं आणलीस मला? मी सवाल तुला विचारतो, जवाब दे.
हो, दौंडा बोलतात त्याला.
दौंड्यात आणलीस ना?
हो.
पक्क्याच्यात आणलीस ना?
हो.
चालू किती दिवस आहे त्याची कंटिन्यू चालू? काल पण गेला होतास?
नाही.
परवा गेला होतास?
काल संध्याकाळी झालं.
काल संध्याकाळी चालू झाली नक्की ना?
हो. हो हो.
बघा, मी लोक कल्याणचा अब्दुल्ला हुसेन नाडकर बोलतोय.
मी वाचलंय तुमचा तुमचा अध्यक्ष.
समजायला विषय. दारू चालू आहे ना?
हो.
दारू चालू आहे ना? ओके.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक MIDC असलेल्या लोटे MIDC मधील लक्ष्मी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत शनिवारी सायंकाळी नियमित कामकाज सुरू असताना रिएक्टर गरम होऊन वायू गळती झाल्याची घटना घडली होती. या दुर्घटनेत त्या प्लांटमध्ये काम करणाऱ्या एका कामगाराला वायू गळतीची बाधा झाली होती. त्याच्यावरती स्थानिक खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज या दुर्घटनेच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ तसेच फॅक्टरी इन्स्पेक्टरचे पथक कंपनीत दाखल झाले असून या दुर्घटनेची माहिती घेतली जात आहे. स्थानिक नागरिकांनी मात्र या कंपनीवरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. खारघर येथे ओव्हरटेक करण्याच्या वादावरून एका दुचाकी स्वाराची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. रविवारी 2 फेब्रुवारी रोजी खारघरच्या उत्सव परिसरात ही घटना घडली. या प्रकरणात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मृत्यू झालेल्या व्यक्तीवरती हेल्मेटने वार करून त्याची हत्या करण्यात आली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याने स्थानिकांमध्ये मोठा आक्रोश निर्माण झाला होता. आरोपीची तातडीने अटकेची मागणी करत नागरिकांनी प्रचंड आंदोलन केले होते. या हत्येप्रकरणी पोलिसांना मोठे यश मिळाले असून यापूर्वीच एक आरोपी अटक करण्यात आला होता. आता नवी मुंबई पोलिसांनी या प्रकरणातील दुसऱ्या आरोपीला देखील अटक केली आहे.
फैजान इस्तियाक शेख वय वर्ष 22 हा वॉन्टेड आरोपी होता. क्राईम ब्रँच युनिट 3ने बांद्रा येथून 23 फेब्रुवारी रोजी त्याला अटक करण्यात आली आहे. गिरफ्तारीनंतर आरोपीला खारघर पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आले. माननीय न्यायालयाने आरोपीला 28 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास खारघर पोलीस ठाणे करत आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटत नाहीये, परंतु गोगावले आणि तटकरे यांच्याकडून पालकमंत्री पदावरून नेहमीच दावे प्रतिदावे केले जात आहेत. आता देखील भरत गोगावले यांनी पालकमंत्री पद आम्हालाच मिळणार असा ठाम विश्वास बोलून दाखवलाय.
आमच्या अपेक्षा आहेत की आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं, हे आमच्या अपेक्षा ठाम आहे. त्यामध्ये कुठेही तसबूर आम्ही पाठीमागे नाही. राहिला आहे प्रश्न जो आराखडा आणि हे तयार करायचं, हे काय फार वेळ लागणार नाही. जर एकदा डिक्लेअर झालं का ते आम्ही लगेच करू. नंबर 2 की इतर जी काही विकास कामं आहेत ती चालू आहेत, सुरू आहेत, त्यामुळे इतर कुठल्या विकास कामाला अडचण येणार नाही. त्याची जबाबदारी आम्ही प्रत्येकाने, कारण आम्ही सगळे 7च्या 7 आमदार हे युतीमधले आहोत, त्याच्यामुळे तशी काही अडचण नाही आहे, येणार पण नाही आणि कामही थांबणार नाहीत. ते आता त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे. आम्ही आमचं काम आणि कर्तव्य, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एकही सीट राष्ट्रवादी काँग्रेसची आली नव्हती ती आम्ही रायगडमध्ये आणून दिली. आता त्यांना मंत्रिपद मिळो किंवा काय हो, ते त्यांचे नेते आणि आमचे महायुतीतले मंडळी हे लोक ते ठरवतील. आम्ही आमच्या महाराष्ट्रापुरतं आणि जिल्ह्यापुरतं बोलू. देशाचं हे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, अमित शाह साहेब आहेत आणि मग त्यांचे अजितदादा, हे सगळेजण बोलतील.
पीओपीच्या गणेश मूर्तींवरती सरकारने बंदी घातल्यानंतर रायगडमधील सर्व गणेश मूर्तिकार आक्रमक झालेले आहेत. त्यावर देखील मंत्री भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया.
बरोबर आहे, कारण ते मूर्तिकार गेल्या अनेक वर्षापासून मूर्त्या बनवत आहेत आणि त्यांना कल्पना आहे कुठल्या मातीपासून कुठल्या धातूपासून कसं काय बनवायचं. त्याकरता त्यांनी एकत्र येऊन तो मिटिंग घेतली होती आणि त्यांना ते POPपासूनच बनवावं असं त्यांचं म्हणणं आहे. आता कोर्टाने जे काही निर्बंध घातला त्याच्यावरती शासन काय करते ते आपण ठरवू.
तेरापंथ जैन संप्रदायाचे मुनी खेडमध्ये दाखल झाले असून त्यांच्या उपस्थितीत रविवारी 23 फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील कोष्ट्याळी येथे जैन मुनींच्या विशेष वस्तूंचे एक दिवसीय प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनात जैन मुनींनी हाताने बनवलेल्या कापडाच्या मेणाच्या कलाकृती, विविध नैतिक संदेश देणारी रेखाटलेली चित्रे, सुमारे 500 ते 600 वर्ष जुनी लिखित साहित्य मांडण्यात आली आहेत.
शीतल शीतल पूरा पूरा ये नरक का चित्र है, जो व्यक्ति गलत काम करता है, मांस मट्टी खाना, दारू पीना, दूसरों को धोखा देना, तो उसमें फिर अपनी मृत्यु के बाद नरक में कैसे क्या अपने को पीड़ा होती है, उसके लिए ये विवरण दिया।
स्वर्गवासी प्रभाकर पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शेतकरी कामगार पक्ष व पुरोगामी युवक संघटना पुरस्कृत युवी स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित PNP चषक 2025 या टेनिस क्रिकेट स्पर्धा गेल्या 4 दिवसांपासून सुरू आहेत. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारीपासून कुरुळ येथील आझाद मैदानात या स्पर्धेचा थरार पाहावयास मिळत आहे. ही स्पर्धा आता अंतिम टप्प्यात आली असून रविवारी 23 फेब्रुवारीला या स्पर्धेचा अंतिम सामना खेळवला जाणार आहे. त्यामुळे कोण ठरणार PNPA चषकाचा मानकरी याकडे प्रेक्षकांसह जिल्ह्यातील तमाम क्रिकेट प्रेमींचे लक्ष लागून राहिले आहे. शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. तिसऱ्या दिवशी कुरुळ येथील ग्रामस्थांच्या हस्ते आणि चौथ्या दिवशी शेकाप जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील, अलिबागमधील नामांकित डॉक्टर राजेंद्र चांदोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्पर्धेचे उद्घाटन झाले. अलिबाग फोटोग्राफर्स व अलिबागचे कलाकार यांच्यामध्ये चौथ्या दिवसाचा प्रदर्शनीय सामना झाला. यामध्ये कलाकार संघाने बाजी मारली. अलिबाग, मुरुड व रोहा तालुक्यातील 24 संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. अंतिम सामन्यानंतर विजेत्या संघाला 5 लाख रुपये रोख व आकर्षक चषक, उपविजेत्या संघाला 3 लाख रुपये व आकर्षक चषक, तर तृतीय क्रमांकाला 2 लाख रुपये व आकर्षक चषक देऊन सन्मानित केले जाणार आहे. उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज यांना आकर्षक बक्षिसे दिले जाणार आहेत. एक 4 चाकी, 2 आकर्षक दुचाकी व इतर विविध आकर्षक बक्षिसे या स्पर्धेच्या निमित्ताने देण्यात येणार आहेत. त्यामुळे शेवटच्या दिवशी होणाऱ्या सामन्यात PNP चषक 2025 चा मानकरी कोण ठरणार याकडे लक्ष लागून राहिले आहे.
PNP चषक हे त्याच्या नियोजन आयोजनासाठी खूप फेमस आहे. लोकांना असा अनुभव येतो की ते IPL खेळतायत, ISPL खेळतायत आणि खूप प्रोफेशनली मॅच होते, त्याच्यामुळे प्रेक्षकांना एक वेगळा अनुभव येतो. हे आझाद मैदान पण जे आहे कुरुळचं, ते पण अगदी टेनिस क्रिकेटसाठी योग्य असं मैदान आहे. आणि ज्या पद्धतीने कमिटी आमची आयोजन करते त्याच्यामुळे जवळजवळ तब्बल रोजचे 5 ते 10 हजार लोकं येतात, 2 ते 3 हजार लोकं यूट्यूबवर बघत असतात. तर त्याच्यामुळे खूप प्रेक्षकांचा रिस्पॉन्स आहे. आणि सगळ्यात आनंद हे वाटतो की स्थानिक खेळाडू त्याला प्लॅटफॉर्म मिळतोय. माझी इथे एकच इच्छा आहे, म्हणजे तुम्ही छावा पिक्चर पाहिला असेल, छत्रपती शिवाजी महाराज असले किंवा छत्रपती संभाजी महाराज असले, कशासाठी लढले? भूमिपुत्रासाठी, स्वराज्यासाठी. पण म्हणून इथल्या सगळ्या स्थानिक लोकांसाठी, मग तो स्थानिक कलाकार असेल, स्थानिक खेळाडू असेल किंवा स्थानिक गावातला माणूस असेल किंवा स्थानिक महिला असेल, त्याच्यासाठी लढणं हे आम्ही एक चळवळीतले मावळे म्हणून विचार करतो आणि शेका पक्ष आणि आम्ही सगळे मंडळी त्याच्यासाठीच प्रयत्नशील असतो.
आज येथे PNP चषक क्रिकेट स्पर्धा ज्या चालू आहेत, सौ चित्रलेखाताई पाटील यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा चालू आहे. मला असं वाटतं या आता तिसरं चौथं वर्ष, दुसरं वर्ष चालू आहे आणि ज्या उत्साहात या स्पर्धा चालू आहेत त्या अतिशय उल्लेखनीय आहेत किंवा अवर्णनीय आहेत. मला असं वाटतं या स्पर्धेचा ग्राफ हा वर्षानुवर्ष असा वाढतच राहील. म्हणजे ह्या दुसऱ्या वर्षी जर एवढी उत्सुकता लागून राहिली आहे तर पुढील अनेक वर्षामध्ये खूप वरच्या लेवलवर स्पर्धा जाईल. आमच्याकडून, डॉक्टरांकडून, IMA अलिबागकडून, RMAकडून या स्पर्धेतील सगळ्या स्पर्धकांना आणि क्रिकेटवीरांना शुभेच्छा देतो.
कर सल्लागार असोसिएशन रत्नागिरी आणि CA इन्स्टिट्यूटच्या रत्नागिरी शाखेतर्फे CA कर सल्लागार व कर्मचाऱ्यांच्या स्पोर्ट्स कार्निवलला आजपासून प्रारंभ झालाय. गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावरती या स्पर्धेचा प्रारंभ SR लोहपुरुष डॉक्टर नितीन सनगर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाला. क्रीडा महोत्सवात क्रिकेट, बुद्धिबळ, कॅरम, टेबल टेनिस, बॅडमिंटन आदी विविध स्पर्धा होणार असून सायंकाळी बक्षीस वितरण करण्यात येणार आहे.
साठी आपण तुम्ही सगळ्यांना प्रोत्साहन देत असता की लवकरात लवकर तुम्ही टॅक्स भरा, तुमचे बॅलन्स शीट तयार करा. त्याप्रमाणे पुढच्या वर्षीच्या रजिस्ट्रेशन लास्ट डेटच्या अगोदर लवकरात लवकर तुम्ही स्वतः रजिस्ट्रेशन करून समाजाला सांगाल की तुम्ही लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा.
रिपाईचे रोहा तालुका अध्यक्ष आणि बहुजन विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष संतोष गायकवाड यांच्या जय चायनीज कॉर्नरचे नागोठण्यात नुकतेच शानदार उद्घाटन झाले. गायकवाड यांचे शुद्ध शाकाहारी चायनीज सेंटरने आपल्या दर्जेदार सेवा, चव व रुचकर पदार्थांनी सर्वांची मने जिंकली होती. आता त्यांनी मांसाहारी चायनीज कॉर्नर सुरू करावे अशी जनतेची जोरदार मागणी होती. त्यानुसार त्यांनी जय चायनीज कॉर्नर नव्याने सुरू केले आहे. यावेळी उद्घाटक म्हणून उपस्थित रिपाईचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी पनवेल महानगरपालिका जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे यांनीही शुभेच्छा दिल्या. यावेळी बहुजन चळवळीतील नेते मंडळी, रिपाई कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की आपण आणि आपली तरुण मुलं आहेत त्यांना फक्त नोकरीच्या मागे न लावता आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थाने व्यावसायिक झालं पाहिजे. आजच्या काळाची गरज आहे. वेगवेगळे छोटे मोठे अनेक व्यवसाय निर्माण होत आहेत आणि त्या व्यवसायात आपण आपल्या मुलांना जर प्राधान्य दिलं, आपण त्यांना सहकार्य केलं तर चांगले व्यावसायिक आपल्यातून घडतील. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण आज संतोषभाई गायकवाडांच्या रूपाने आपण पाहतोय. स्वतः व्यवसाय करतात, मुलांना शिक्षण देखील दिलंय आणि उच्च उच्च शिक्षण देत असताना त्यांनी व्यावसायिक त्यांनी पुढे जावं या दृष्टीने त्यांनी हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण आपल्या मुलांना दिलं आणि आज हॉटेलच्या व्यवसायातून ते पुढे जात आहेत. भविष्यात त्यांचं खूप मोठं हॉटेल त्या आपल्या हायवेला होईल अशी मी आशा बाळगतो आणि त्यांना मी शुभेच्छा पण देतो.
कोकण विभागीय आयुक्त पदाचा डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी पदभार स्वीकारला असून आज सर्व विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन कोकण विभागातील कामकाजाचा आढावा घेतलाय. डॉक्टर विजय सूर्यवंशी यांची बदली कोकण विभागीय आयुक्त पदावरती झाली आहे. यापूर्वी ते राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्त पदावरती कार्यरत होते. डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिनांक 20 फेब्रुवारी रोजी कोकण विभागाचा पदभार स्वीकारला असून डॉक्टर सूर्यवंशी हे सन 2006च्या भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी आहेत. आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या उल्लेखनीय कामाबद्दल त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात देखील आले आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र, श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय झाडपोली आणि लांजा पोलीस स्टेशन संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर आणि मोफत चष्मा वाटप करण्यात आले. यावेळी हजारो लाभार्थ्यांनी शिबिराचा लाभ घेतला. मुंबई गोवा हायवेवरील पेण तरणखोप येथे होंडा कंपनीचे अधिकृत विक्रेते आणि पनवेल अलिबाग येथे होंडा कंपनीचे शोरूम तसेच वाहनांची विक्री, सर्व्हिस सेंटर, स्पोर्ट्स स्टोअर असलेले दशमेश होंडा कंपनीचे मालक यांनी आपल्या व्यवसायात अधिकची भरारी घेत नवीन दशमेश होंडा शोरूमचे आज उद्घाटन करण्यात आले. रायगड जिल्ह्याचे RTO अधिकारी महेश देवकाते यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी ओनर कोहली यांनी सुरू केलेल्या होंडा शोरूममधील वाहनांची लवकरच विक्री होऊन शोरूमचे मोठ्या शोरूममध्ये रूपांतर होण्यासाठीच्या शुभेच्छा RTO अधिकारी महेश देवकाते यांनी दिल्या आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.